आंबेडकरी चळवळीचा योद्धा विजय वाकोडे यांचे हृदयविकाराने निधन. परभणी येथील आंबेडकरी चळवळीचे थोर नेते विजय वाकोडे हे आंबेडकरी जनतेच्या सर्व परिचित आहेत. परभणी येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ त्यांनी मोर्चा काढला आणि पोलिसांचे कोबिंग ऑपरेशन थांबवण्यासाठी त्यांनी SP आणि कलेक्टर यांना निवेदन सादर केले. त्यांच्यासमोर आपली तक्रारी मांडल्या आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीतून परत येत असताना त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते मृत्युमुखी पावले. विजय वाकोडे हे प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्यासोबत लाँग मार्चपासून सोबत होते. त्यानंतर माननीय चंद्रकांतजी हांडोरे यांच्यासोबत त्यांनी कार्य केले. आंबेडकरी चळवळीत त्यांचे फार मोठे योगदान आहे. विजय वाकोडे यांच्या गेल्याने आंबेडकरी चळवळीमध्ये फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्यांना 16 डिसेंबर रोजी हृदयविकाराचा झटका आला. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.